नमस्कार मित्रांनो, मी एक माझी कविता आपल्यासमोर सादर करतो. कवितेचं नाव आहे बघ जगाचे पठारे. अजूनही भासे जग तुला, अजूनही भासे जग तुला अंड्यातले सारे, अजूनही भासे जग तुला अंड्यातले सारे, कवच फोडून उड वेड्या बघ जगाची पठारे. अजूनही भासे जग तुला अंड्यातले सारे, कवच फोडून उड वेड्या बघ जगाचे पठारे. हिरवे झाड हिरव्या वेली, हिरवे झाड हिरव्या वेली, वरती निळे आभाळ, वेलीवरती फुलोमलले चिखलामधी कमळ, वारा नाचवीत आहे पान फुल हे सारे, कवच फोडून उड वेड्या बघ जगाची पठारे. भावा भावामध्ये लागले संपत्तीसाठी झगडे, भावा भावामध्ये लागले संपत्तीसाठी झगडे, सख्खा भाऊ वैरी झाला ना उचलती मायबापाचे मडे. सून रडते पैशासाठी, सून रडते पैशासाठी, बँकेत खाते कोरे, आणि कवच फोडून उड वेड्या बघ जगाची पठारे. ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे पैसा आहे त्याची सत्ता आली, ज्याच्याकडे पैसा आहे त्याची सत्ता आली, हुशार दुबळ्या गरिबाची मुस्काटदाबी झाली. पैशावरती विकत घेतले अधिकार मताचे सारे, आणि कवच फोडून उड वेड्या बघ जगाची पठारे. हुंड्यासाठी जीव घेतला आया बहिणीचा माझ्या, हुंड्यासाठी जीव घेतला आया बहिणीचा माझ्या, कित्येक नराधमांनी सांडल्या अबोल नारीच्या लाजा. जिच्या उदरातून जन्म झाला, जिच्या उदरातून जन्म झाला विसरून गेला सारे, आणि कवच फोडून उड वेड्या बघ जगाची पठारे. विज्ञानाने घेतली भरारी चंद्रावर केली स्वारी, विज्ञानाने घेतली भरारी चंद्रावर केली स्वारी, नाना शोध लावणी बेतले माणसाच्या कष्टावरी. कॉम्प्युटरच्या युगामध्ये, कॉम्प्युटरच्या युगामध्ये बेकार झाले सारे, आणि कवच फोडून उड वेड्या बघ जगाची पठारे. अजून भासे जग तुला अंड्यातले सारे, कवच फोडून उड वेड्या बघ जगाची पठारे, बघ जगाची पठारे.